नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील बुधवारपेठ परिसरात काल सायंकाळी एका महिलेनं आत्महत्या केली होती. इमारतीच्या 8व्या मजल्यावरून या महिलेनं उडी घेत स्वतःला संपवलं होतं. घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि या सगळ्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत तपासही केला होता. या तपासात पोलिसांना एक सुसाईड नोट सापडली असून यामध्ये काही संसारिक गोष्टींचा उल्लेख केल्याचं आढळलं आहे. मात्र नोट खरंच या महिलेने लिहिली होती का याचा तपास सध्या केला जातोय. याविषयीची सविस्तर माहिती पोलीस उपायुक्त KRUSHIKESH RAWALE यांनी दिली आहे.
या ज्या दोन घटना आहे, या दोन सेपरेटली घडलेल्या घटना आहे. कालची जी घटना आहे 27 तारखेची, ती बुधवार पेठेचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये एक 19 वर्षाची जी महिला आहे, तिने आठव्या मजल्यावरनं उडी, आठव्या मजल्याची बिल्डिंग त्याच्यावरनं उडी मारून स्वतःची आत्महत्या केलेली आहे. तिने एक सुसाईड नोट पण त्याच्यावर ठेवलेली आहे. सुसाईड नोटमध्ये तिचं म्हणणं आहे की ती नीट प्रकारे तिचं दिनचर्या काम असेल किंवा बाकी इतर जे रिस्पॉन्सिबिलिटीज परिवाराने दिले होते त्या नीट प्रकारे करू शकली नाही, म्हणून तिने स्वतःचा जीव घेण्याचा हा निर्णय घेतलेला आहे, अशी नोट दिलेली आहे. तरी पण ती नोट आम्ही इन्व्हेस्टिगेशनसाठी पुढे पाठवत आहोत. हँडरायटिंग मॅचिंग असेल किंवा बाकी काही गोष्टी असेल याच्यासाठी इन्व्हेस्टिगेशनसाठी. ती महिला आहे ती राहणारी इकडेच होती. जो घटनास्थळ आहे त्याच्या बाजूच्याच बिल्डिंगमध्ये ती राहणारी होती आणि तिचा मूळगाव सोलापूरचा आहे. नाव मॅडम आता सांगता येणार नाही. जसं तपास चालू आहे, पुढे जसं सगळं काही क्लिअर होऊन जाईल तसं आम्ही पुढे नाव सांगू. नाही, तिने जी सुसाईड नोट ठेवलेली आहे त्याच्यामध्ये तिने फक्त लिहिलेलं आहे की ती काम करू शकली नाही, बाकी दिलेल्या रिस्पॉन्सिबिलिटीज कंप्लीट करू शकली नाही. त्या सुसाईड नोटमध्ये कोणाचं नाव नाही लिहिलेलं आहे अजून. आम्ही तरी पण ती सुसाईड नोट साईडला ठेवून पुढच्या तपासासाठी आम्ही पाठवलेली आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.